नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची कथा एका अशा अनुभवाची आहे जी ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. एका कुटुंबाने स्वतः अनुभवलेली ही घटना आहे. एका अंधाऱ्या रात्री एका सुनसान रस्त्यावर घडलेली. कथेला सुरू करण्याअगोदर तुम्ही कोणत्या गावामधून ही कथा ऐकत आहात ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही इथे नवीन असाल तर अशाच आणखी मनोरंजक आणि भीतीदायक कथांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची कथा. मी अनिरुद्ध शहाणे. ती रात्र मी कधीच विसरू शकणार नाही. रात्रीचे 11:30 वाजले होते. औरंगाबाद-नाशिक महामार्गावरचा एक निर्जन रस्ता. फक्त माझ्या कारच्या हेडलाईट्सचा प्रकाश आणि त्या प्रकाशात दिसणारा काळोख गिळून टाकणारा रस्ता. माझ्या शेजारी माझी पत्नी मंजिरी बसली होती आणि मागच्या सीटवर आमचा 7 वर्षांचा मुलगा आदित्य. आम्ही परभणी जिल्ह्यातील लिंबगाव या आमच्या गावाहून नाशिकला परतत होतो. सगळं सुरळीत चाललं होतं, पण मला माहीत नव्हतं की पुढे काय वाट पाहतंय. आदित्य उत्साहाने बोलत होता, बाबा, पुढच्या वेळी परत जाऊया ना गावाला, मला अजून बैलगाडी चालवायची आहे. मी हसलो, अरे वेड्या, आत्ताच तर तिथून परत आलो आणि तुला पुन्हा जायचंय. मंजिरी थकल्या आवाजात म्हणाली, खरंच यावेळी खूप मज्जा आली, पण आता घरी पोचणं जास्त महत्त्वाचं आहे. आम्ही गावातल्या आठवणींबद्दल गप्पा मारत होतो. ताज्या आंब्यांची चव, नदीवर पोहायला जाणं, रात्री अंगणात झोपण्याचा अनुभव. पण या गप्पांमधून एक विचित्र शांतता जन्माला येत होती. 12 वाजले. रस्ता आणखीनच सुनसान झाला होता. वातावरण अजिबात चांगलं नव्हतं. आकाशात ढगांनी गर्दी केली होती. चंद्र कुठेच दिसत नव्हता. अहो, थोडं रेडिओ लावा ना, मंजिरी म्हणाली. एवढी शांतता बरी वाटत नाहीये. मी रेडिओचं बटन दाबलं, पण फक्त खरखर आवाज येत होता. प्रत्येक स्टेशनवर तीच परिस्थिती. शेवटी मी रेडिओ बंद केला. बाबा, किती वेळ लागेल घरी पोचायला? आदित्य मागून विचारत होता. अजून एक तासभर, मी उत्तरलो. पण माझ्या मनात शंका डोकावू लागली होती. हा रस्ता मला चांगला माहीत होता, पण आज काहीतरी वेगळंच वाटत होतं. कारच्या हेडलाईट्समध्ये धुकं तरंगत होतं. ते धुकं विचित्र आकार घेत होतं. कधी मानवी आकृतीसारखं, कधी प्राण्यांसारखं. मी डोळे चोळले. स्वतःला सांगितलं की हा माझ्या थकलेल्या मनाचा खेळ आहे.
एक मोठं वळण आलं. मी सहज गाडी वळवली आणि पुढे जाऊ लागलो. 10 मिनिटं गेली असतील आणि अचानक माझ्या छातीत धस्स झालं. तेच वळण पुन्हा समोर आलं. तीच झाडं, तोच खड्डा रस्त्याच्या कडेला, तीच तुटलेली खूणपट्टी. मंजिरी, मी हळूच म्हणालो. मला दिसलंय. तिचा आवाज थरथरत होता. हे हे तेच वळण आहे ना? मी घाम पुसत म्हणालो. कदाचित रस्ता ओळखीचा वाटतोय, पण. 5 मिनिटं झाली आणि पुन्हा तेच वळण. आता मंजिरीच्या आवाजात स्पष्ट भीती जाणवत होती. मंजिरी अस्वस्थपणे म्हणाली, अहो, हे आपलं तिसरं चौथं वळण आहे ना? काहीतरी विचित्र वाटतंय. हे कसं शक्य आहे? आपल्याला आपल्याला चकवा तर लागला नाही ना? मी स्टेअरिंगवरची पकड आणखी घट्ट केली. डोळे विस्फारून समोर पाहत होतो. प्रत्येक वळणावर वाटायचं की आता बरोबर दिशा मिळेल, पण प्रत्येक वेळी निराशा. आदित्य मागून पुटपुटला, मम्मी, मला भीती वाटते. काही नाही रे बाळा, मंजिरी त्याला धीर देत म्हणाली. पण तिच्या आवाजातली भीती लपत नव्हती. मी गाडीचा वेग वाढवला, पुढचं वळण घेतलं आणि पुन्हा तेच दृश्य. माझ्या कपाळावर घाम साचला. मी मोबाईल काढला. No network. GPS चालत नाहीये, मी निराशेने म्हणालो. आज असे का घडत आहे कोण जाणे. आता गाडीत शांतता पसरली होती. फक्त इंजिनचा आवाज आणि बाहेरचा विचित्र अंधार. आदित्यने मागून हळूच विचारलं, आई, चकवा म्हणजे काय ग? मंजिरीचा आवाज कापत होता. तिने मागे वळून आदित्यकडे पाहिलं. बाळा, चकवा म्हणजे जेव्हा रस्ता सापडत नाही, आपण एकाच ठिकाणी फिरत राहतो, जसं काही कुणीतरी आपल्याला फसवतंय. माझ्या अंगावर काटा आला. मी मुद्दाम आवाज स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करत म्हणालो, असं काही नसतं, कदाचित रस्ता चुकलोय आपण. पण मनात विचारांचं वादळ उठलं होतं. आजवर मी अशा गोष्टींवर विश्वास ठेवला नव्हता, पण आज हे सगळं खरंच घडतंय का? माझ्या डोक्यात जुन्या आठवणी जाग्या झाल्या. आजीने सांगितलेल्या गोष्टी, रात्रीच्या वेळी भटकणाऱ्या आत्म्यांच्या कथा. बाबा, आदित्यचा आवाज कानावर पडला. मला घरी जायचंय. मंजिरी त्याला जवळ घेत म्हणाली, काही नाही रे बाळा, आपण लवकरच घरी पोचू. पण तिच्या आवाजातली भीती लपत नव्हती. मीही आता घाबरायला लागलो होतो. प्रत्येक श्वासागणिक छातीतली धडधड वाढत होती. डोळ्यांसमोर अंधुक प्रकाशात दिसणारा रस्ता आणि तो रस्ता कुठे जातोय याची अजिबात कल्पना नाही.
रात्र आणखी काळवंडत चालली होती. आता तर वाटायला लागलं की अंधार आमच्या गाडीत शिरतोय. हेडलाईट्सचा प्रकाश जणू कुणीतरी गिळून टाकतंय. अचानक मंजिरी किंचाळली, ते ते पाहिलं का झाडाखाली? रस्त्याच्या कडेला एक जुनं पिंपळाचं झाड होतं. त्याखाली एक काळसर आकृती उभी होती. ती हलत नव्हती, पण तिचं अस्तित्व भयानक होतं. जणू ती आमची वाट पाहत होती. तिचं अस्तित्व इतकं भयानक होतं की माझा श्वास अडकला. बाबा, ती बाई कोण आहे? आदित्यचा आवाज भीतीने थरथरत होता. कुठली बाई? मी विचारलं, कारण मला तर एक उंच पुरुषाची आकृती दिसत होती. मंजिरी कापऱ्या आवाजात म्हणाली, मला तर एक लहान मुलगा दिसतोय पांढऱ्या ड्रेसमध्ये. माझं रक्त गोठलं. आम्ही तिघं वेगवेगळं पाहिलं होतं. मी गाडीचा वेग आणखी वाढवला, पण पुढे पुन्हा तेच वळण. आता अंधार जणू आमच्याभोवती फिरत होता. झाडांच्या सावल्या जिवंत झाल्यासारख्या वाटत होत्या. मी वेग वाढवला. माझे हात थरथरत होते. डोक्यात विचार घोंगावत होते. हे खरं आहे की माझा भ्रम? पण आदित्य आणि मंजिरीनेही ते पाहिलं म्हणजे हे खरंच घडतंय. आदित्य रडक्या आवाजात म्हणाला, आई, मला खूप भीती वाटते. ती काळी सावली आपल्या मागे येते का? मंजिरीने त्याला घट्ट मिठी मारली. डोळे बंद कर बाळा, काही नाही होणार. पण तिच्या आवाजातला थरकाप मला स्पष्ट जाणवला. माझ्या मनात विचार आला, या रस्त्यावर आधी असं कधी झालं होतं का? कोणाला माहीत आहे का याबद्दल? आम्ही या अदृश्य जाळ्यात कसे अडकलो? अचानक गाडीच्या समोर एक काळी मांजर. तिचे डोळे विचित्रपणे चमकत होते, जणू काही ते निखारे होते. ती आमच्याकडे टक लावून पाहत होती. माझ्या अंगावर काटा आला. ही सामान्य मांजर नव्हती. तिच्यात काहीतरी अमानुष्य होतं. तिच्या डोळ्यात एक विलक्षण तेज होतं. माझ्या छातीत धडधड वाढली. मंजिरी जोरात किंचाळली. आदित्य ओरडला, बाबा मांजर, नका गाडी चालवू तिकडे. मी ब्रेक दाबला. गाडी थांबली, पण मांजर तिथेच होती. तिच्या डोळ्यात एक विचित्र आकर्षण होतं, जणू ती आम्हाला तिच्याकडे बोलावतीये. आदित्य मोठ्याने रडायला लागला. आई, मला खूप भीती वाटते, मला इथून जायचंय, प्लीज. पण आम्ही जणू तिथे अडकून पडलो होतो. प्रत्येक दिशेला तोच रस्ता, तीच झाडं, तोच अंधार. आणि आता ही काळी मांजर. हवेत एक विचित्र गारवा भरला होता. अंगावर येणारा सरसरून शहारा. मला वाटलं की आता आम्ही या चक्रव्यूहातून कधीच बाहेर पडू शकणार नाही. माझ्या डोक्यात एकच विचार घोंगावत होता. या रस्त्यावर अशा किती कथा दडल्या आहेत, किती लोक या चक्रव्यूहात अडकली आहेत आणि त्यांचं काय झालं असेल आणि आता आमचं काय होणार?
अचानक दूरवर एक मंद प्रकाश दिसला. एक छोटीशी टपरी, एक आशेची किरण. मी गाडी तिकडे वळवली. माझ्या मनात विचार आला, इतक्या रात्री कोण असेल तिथे? पण यापेक्षा वेगळा पर्याय नव्हता. टपरीजवळ पोहोचताच एक वृद्ध व्यक्ती बाहेर आली. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, जणू त्यांना आधीच माहीत होतं की आम्ही येणार. काका, माझा आवाज थरथरत होता. हा रस्ता, आमच्यासोबत काय होतंय? आम्हाला चकवा लागला आहे का? वृद्ध माणूस, शंकर काका, त्यांनी आमच्याकडे एक गंभीर नजरेने पाहिलं. त्यांच्या डोळ्यात करुणा होती आणि भीतीसुद्धा. तुम्ही या काळ्या मांजरीच्या जागी थांबलात. त्यांचा आवाज खोल आणि गंभीर होता. ती जागा, तिथे एक भयानक अपघात झाला होता. त्या दिवशी एक कुटुंब, तीन जीव गेले. तेव्हापासून त्या जागेवर लोकांना चकवा लागतो. मंजिरीने माझा हात घट्ट पकडला. आदित्य मागच्या सीटवर गुडघ्यात तोंड लपवून बसला होता. शंकर काका पटकन आत गेले आणि एक लिंबू आणि मिरची घेऊन आले. त्यांच्या चेहऱ्यावरची घाई स्पष्ट दिसत होती. वेळ नाही आपल्याकडे, ते पुटपुटले. त्यांनी लिंबू मिरची गाडीसमोर ठेवली आणि काहीतरी मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्यांचे शब्द ऐकू येत नव्हते, पण हवेत एक विचित्र कंप जाणवला. मग ते म्हणाले, आता गाडी सुरू करा, पण लक्षात ठेवा, मागे वळून पाहू नका. कुठल्याही परिस्थितीत मागे पाहू नका. त्यांच्या आवाजातल्या तीव्रतेने माझ्या अंगावर शहारे आले. मी इंजिन सुरू केलं आणि अचानक समोरचा रस्ता बदलल्यासारखा वाटला. तो पूर्वीचा भयानक अंधार नाहीसा झाला होता. मी गाडीचा वेग वाढवला. माझं मन सांगत होतं, मागे पाहू नकोस, मागे पाहू नकोस. पण एक विचित्र ओढ जाणवत होती. मंजिरी शांत बसली होती. तिचे डोळे समोर रोखलेले. काही मिनिटांनंतर आम्ही राष्ट्रीय महामार्गावर आलो. मंजिरीने हळूच मागे पाहिलं आणि तिचा चेहरा पांढरा पडला. ते दुकान, तिचा आवाज थरथरत होता. ते दुकान कुठेच दिसत नाहीये. मी काहीच बोललो नाही. आदित्य मागच्या सीटवर गाढ झोपला होता. त्याच्या चेहऱ्यावर आता शांती होती, पण माझ्या मनात एक विचार घोळत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्वतःला सावरलं. रात्रीचे ते भयानक क्षण आठवून अंगावर अजूनही काटा येत होता. पण मला सत्य जाणून घ्यायचं होतं. मी त्या भागात गेलो. स्थानिक लोकांना विचारलं. एका वृद्ध माणसाने सांगितलं. त्याचा आवाज कापत होता. साहेब, त्या रस्त्यावर 10 वर्षापूर्वी एक भयानक अपघात झाला. एक काळी मांजर रस्त्यावर आली. गाडी तिला वाचवायला गेली आणि एका कुटुंबाचे तीन जीव गेले. नवरा, बायको आणि त्यांचा लहान मुलगा.
माझ्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी वाटली. तो पुढे म्हणाला, त्या दिवसांपासून तिथे लोकांना चकवा लागतो. पण विचित्र म्हणजे जे लोक तिथून सुखरूप बाहेर पडतात ते सगळे एकच गोष्ट सांगतात, एका वृद्ध माणसाच्या टपरीबद्दल, त्याने दिलेल्या लिंबू मिरचीबद्दल. मी थांबलो. माझा श्वास अडकला. पण साहेब, इथे कधीच कुठली टपरी नव्हती आणि शंकर नावाचा कोणी माणूसही नव्हता. मी गाडीत बसलो. माझे हात थरथरत होते. मंजिरीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात भीती होती. आम्ही दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि एक निर्णय घेतला. त्या रस्त्याने परत कधीही प्रवास करायचा नाही, कधीही नाही. हा खरंच चकवा होता की काहीतरी अधिक भयानक? आणि त्या शंकर काकांनी आम्हाला वाचवलं की त्यांनी या गूढ कथेत एक नवा धागा जोडला? त्या काळ्या मांजरीचे ते चमकणारे डोळे, ते विचित्र आकर्षण आणि शंकर काकांचे ते रहस्यमय मंत्र. काही प्रश्नांची उत्तरं कधीच मिळत नाहीत. पण त्या रात्री मी शिकलो की काही रस्ते, काही वळण त्यांच्यापासून दूर राहिलेलं बरं. कारण कधीकधी त्या वळणावर तुम्हाला भेटतं ते जे तुम्ही कधीच पाहू इच्छित नाही. मित्रांनो, ही कथा इथे संपते. जर तुम्हालाही अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. कारण काही कथा त्या सांगितल्या पाहिजेत, त्या ऐकल्या पाहिजेत. आणि हो, रात्री एकटे प्रवास करताना सावध राहा, कारण कधीकधी रस्ते आपल्याला तिथे नेतात जिथे आपण जाऊ इच्छित नाही. पुन्हा भेटू पुढच्या भयकथेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.